पोलीस प्रशासन हे येणारे 31 डिसेंबर अंग्रेजी नववर्ष यासाठी ससज्ज आहे. आम्ही भरपूर तयारी केलेली आहे. वेगळी वेगळी गोष्टी, काही ठिकाणी पार्टी असते, काही ठिकाणी डान्स वगैरेसाठी मुला मुली सोबत जाते, त्यांची सेफ्टीसाठी. तसेच जरी wardha जिल्हा हे दारूबंदी जिल्हा आहे तरी पण बॉर्डर डिस्ट्रिक्टकडून येणारी दारू वाहतूक, तसेच काही लोक जे दारू पर डिस्ट्रिक्टला पिऊन येते आणि या ठिकाणी धुमाकूळ घालते, त्यांच्यावर आम्ही लक्ष ठेवणार. यासाठी आम्ही जवळपास 20 बॉर्डर पोस्ट आणि त्याच्या अतिरिक्त अजून 25 ठिकाणी नाकाबंदी, असा 45 ठिकाणी नाकाबंदी, तसेच 5 ते 6 ठिकाणी सरप्राईज नाकाबंदी करणार. आणि यासाठी आम्ही जवळपास 600 पोलीस कर्मचारी हे रोडवर असणार संध्याकाळच्या वेळी आणि पूर्ण 1700 पोलीस कर्मचारी दिवसभर आणि रात्रभर ड्युटीवर असणार त्या दिवशी. याच्या अतिरिक्त सगळे वरिष्ठ अधिकारी त्या दिवशी ऑल आउट ऑपरेशनवर राहील आणि आम्ही पण स्वतः ऑन रोड राहून हे जे नववर्ष आहे सेलिब्रेशन चांगल्या प्रकारे होईल अशी खात्री करणार. सर्वांना मी शुभेच्छा पण देतो आणि सर्वांना वॉर्निंग पण देत आहे की जर तुम्हाला काय भीतीच्या वातावरण वाटते किंवा काय ट्रबल वाटत आहे तर तुम्ही पोलीसला संपर्क करा, 112वर कॉल करा, माझा नंबर आहे त्यावर कॉल करा, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर सर्व सार्वजनिक आहे त्यावर कॉल करा. मी तुमची मदतसाठी आणि तुमची सेलिब्रेशनमध्ये सामील होण्यासाठी येणार आणि सोबत नववर्ष साजरा करणार. Thank you. Sir. Anti social element आहे किंवा गुंडे आहे त्यांच्यासाठी क्लिअर मेसेज आहे की आतापर्यंत जे कारवाई झालेली आहे त्याचेप्रमाणे मोठी कारवाई तुमच्यावर होणार जर तुम्ही या दिवशी काय वेगळा उपक्रम किंवा उद्दंड केले. तसेच जे हिस्ट्री शीटर आहे किंवा रिपीट ऑफेंडर्स आहे त्यांना वर उचित प्रतिबंधक कारवाई कसा करायचा यासाठी आमचे SDPO अधिकारी आणि ॲडिशनल SP त्या तयारी करत आहे. आमच्याकडे एक स्कीम आहे, त्याला आम्ही पूर्व रेकॉर्ड पाहून कशी कारवाई करायच्या आणि ते लीगल कसा कायद्यामध्ये बसणार, 2+ स्कीम त्याला म्हणते, याप्रमाणे कारवाई आमची चालू झालेली आहे. आतापर्यंत जवळपास 130 लोक तडीपार झालेले आहे. ते गावामध्ये परत नाही आले पाहिजे याच्यासाठी सिव्हिल ड्रेसमध्ये आमचे वॉचर आहे. तसेच 19 लोकांना आम्ही MPDA कायद्यान्वये जेलबद्ध केलेलं आहे. त्या 19 पैकी जवळपास 17 जे आहे ते दारू विकणारे लोक आणि 2 जे आहे ते बॉडी ऑफेंडर आहे. तसेच एक गँगवर आम्ही आतापर्यंत मकोकाची कारवाई केलेली आहे. त्यांचे साथीदार पण या ठिकाणी कुठे काय भांडण करणार नाही, आम्ही लक्ष ठेवणार यांच्यावर. सर, नवीन वर्ष ते एक 2024च्या क्लोजिंगचे साथ 2025ची ओपनिंग आहे आणि ओपनिंगमध्ये आम्हाला भरपूर ऑपॉर्च्युनिटी भेटणार. 12 महिने म्हणजे 12 अध्याय आणि 365 दिवस मतलब 365 ऑपॉर्च्युनिटी wardha शहरचे लॉ अँड ऑर्डरसाठी आणि क्राईम फ्री करण्यासाठी आम्ही नवीन उपाययोजना आणि प्रक्रम राबवू. त्यामध्ये सुरुवातीला पोलीस प्रशासनाकडून एक police raising day week celebration ते आम्ही पण करणार आहे. त्यामध्ये जे स्टुडंट्स आहे त्यांच्यासोबत चर्चा करून पोलीस प्रशासन कसा काम करत आहे यावर आम्ही एक प्रोग्राम घेणार. त्याच्यानंतर नवीन अधिकारी कर्मचारी जे आलेले आहे त्यांच्याकडून कसा काम करून घ्यायचं आहे आणि Wardhaमध्ये पीस आणि प्रॉस्पेरिटी कसा आणायचा आहे यावर आम्ही काम करणार.